स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाविषयी अतिशय एक महत्त्वाचा अपडेट समोर आलेलं आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, आपल्याला वनरक्षक या पदातील अमरावती विभागातील विद्यार्थ्यांना लेखी प्लस ग्राउंड दोन्हींचे मिळून किती मार्क आहे ती यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर इथे समोर तुम्हाला विद्यार्थ्यांचा ID, त्यांचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर कॅटेगरी, त्यांना किती मार्क होते लेखीला आणि त्यानंतर त्यांना रनिंगला किती मार्क मिळाले, धाव चाचणीला किती मार्क मिळाले, त्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. ठीक आहे, इथे बघा तुम्हाला अशा प्रकारची माहिती दिसेल, किती मिनिटामध्ये आला तो विद्यार्थी, किती सेकंदामध्ये, किती मायक्रो सेकंदामध्ये आला, सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिलेली मित्रांनो. आणि इथे बघा त्यानुसार त्यांचं जर म्हटलं तर टोटल जी पण बेरीज आहे ती किती होते त्याविषयी सविस्तर माहिती इथं दिली आहे. म्हणजे टोटल जर म्हटलं तर आपण यावरतून डायरेक्टली फायनल cut off इथं ठरवू शकतो. अशा प्रकारची लिस्ट इथं लागलेली आहे, कारण यामध्ये जेवढ्या पण जागा होत्या कॅटेगरीनुसार जागा बघायच्या, कोणत्या कॅटेगरीच्या जागा होत्या सर्व कॅटेगरीनुसार इथं विद्यार्थ्यांची लिस्ट लागली. आणि तुम्ही जर बघितलं अमरावती विभागातील यामध्ये कोणकोणत्या कॅटेगरीला किती जागा होत्या, त्यामध्ये आरक्षणांतर्गत कोणकोणते विद्यार्थी होते, त्यांना किती मार्क्स आहेत, हे सुद्धा तुम्ही इथं बघू शकता आणि लगेच तुम्हाला समजून येईल कोणत्या विद्यार्थ्याचं इथं सिलेक्शन झालेलं असावं. त्यावरती सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे 7 ते 8 वाजता. त्यावरती आपण चर्चा करूया की किती विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत, त्यांना लेखी प्लस ग्राउंडला इथं तुम्हाला सविस्तर माहिती दिसत असेल, लेखी प्लस ग्राउंडला किती मार्क आहे. बघा अशा प्रकारचे टोटल विद्यार्थ्यांची लिस्ट इथं बघण्यासाठी भेटेल. इथं यांचे किती मार्क होतात, त्यांना लेखीला किती मार्क होते, त्यानंतर इथं त्यांना रनिंगला किती मार्क मिळाले, हे सविस्तर माहिती इथं दिली. बघा रनिंगचे मार्क तुम्हाला पुढे अशा प्रकारचे दिसत असतील. भरपूर विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळालेत, काही विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळालेत. तर सर्व लिस्ट जी आहे ही अमरावतीची प्रसिद्ध झाली आहे आणि याच प्रकारचे बाकीच्या विभागांच्या लिस्ट जारी होतील. सर्वप्रथम आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतर जर विचार केला तर काही विभागांचा डायरेक्टली ही सर्व प्रक्रिया डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जी पण धाव चाचणी रनिंग वगैरे आहे ते एकाच दिवशी होतं. काही विभागांमध्ये जसे की nashik झालं, औरंगाबाद, dhule, pune झालं, तर यांचं काय केलेलं आहे, सर्वप्रथम डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यानंतर धाव चाचणी आता होणार आहे. तर त्यानुसार त्यांचे हे सर्व झाल्यानंतर अशा प्रकारची लिस्ट जारी करण्यात येईल आणि त्यानुसार सुद्धा आपण ठरवू शकता की कोणत्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे, कारण सविस्तर माहिती विद्यार्थ्यांची दिली आहे. ठीक आहे, फक्त फायनल cut off लिस्ट लागायची बाकी जर म्हटलं तर सर्व काय आले आणि यावरून सुद्धा आपण स्वतः सुद्धा फायनल cut off इथं काढू शकतो. प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जागा आहे, त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहे, टॉपचा विद्यार्थी कोण आहे, जर आरक्षणांतर्गत असेल तर आरक्षणवाल्याला किती मार्क आहे, कोणता टॉपचा विद्यार्थी, हे सर्व आपण काढू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा फायनल cut off आपण याला बोलू शकतो आणि अशा प्रकारची लिस्ट लागलेली आहे. तर अशाच प्रकारचे ज्या पण वेळोवेळी लिस्ट येतील त्या सर्व आपल्या YBD Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्हाला भेटून जाईल. ही सुद्धा लिस्ट तुम्हाला त्याच टेलिग्रामवरती भेटून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. बाकी तुमचे काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. इथे बघा विद्यार्थ्यांना किती मार्क आहे सविस्तर लिस्ट अशा प्रकारची बघण्यासाठी भेटले. टॉपचं जर म्हटलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये 168चा टॉप आहे, ठीक आहे, EWS कॅटेगरीचा. ठीक आहे, आणि त्यानंतर खाली EWS, EWS आणि ओपनचा टॉपचा जर म्हटलं तर 156चा टॉपचा विद्यार्थी आहे. आणि अजून खाली आला तर STचा तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. इथं बघा 154चा टॉपचा विद्यार्थी आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे STचा पुन्हा 152चा ओपनमधून OBC, त्यानंतर इथं बघा OBCचा पुन्हा इथं टॉपचा विद्यार्थी 150चा, ओपनचे 150वाले भरपूर विद्यार्थी आहे. आणि जर म्हटलं तर 150च्या वरती, ठीक आहे, 150च्या वरती फक्त जर म्हटलं तर फक्त 20 ते 19 विद्यार्थी 150च्या वरती गेलेले आहेत. बाकी सर्व जर म्हटलं तर 150च्या खालीच विद्यार्थी आहे. अशा प्रकारचं तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला जर धाव चाचणीला जास्त मार्क मिळत असेल तर तुम्हाला इथं चांगली संधी असणार आहे. आणि टोटल जर म्हटलं तर बघा टोटल 100 जर विद्यार्थी सोडले वरचे टोटल जर 100 विद्यार्थी सोडले तर डायरेक्टली आपल्याला इथं 130 क स्कोर आलेला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, म्हणजे 100 अशा प्रकारचे विद्यार्थी असतील त्यांना 130 मार्क या कॅटेगरीनुसार तुम्ही इथं बघू शकता. आणि खाली आल्यानंतर बाकी सर्व विद्यार्थ्यांना नॉर्मल इथं कमी मार्क मिळाले आहेत, 130च्या खाली त्यांचा स्कोर येतोय. ठीक आहे, हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारची इथं लिस्ट जारी झालेली आहे कॅटेगरीनुसार. आता 8 वाजता आपल्या चॅनलवरती याचा संपूर्ण कट ऑफचा व्हिडिओ येणार आहे. प्रत्येक कॅटेगरीनुसार किती cut off लागलेला आहे सविस्तर माहिती जागांनुसार आपण बघणार आहोत. ठीक आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.